नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नवीन वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. गुढी कशी उभारावी? गुढी कशी उभारावी हे जाणून घेण्याआधी गुढी उभारण्यामागील नक्की कारण काय आहे हे माहिती असायला हवे. यामागे पौराणिक कारण सांगण्यात येते की चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षाला प्रारंभ होतो आणि ब्रह्मपुराणामध्ये संकेत मिळाल्याप्रमाणे या तिथी रोजी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण वेदामध्ये यांचा उल्लेख आढळतो असं सांगण्यात येते. तर गुढी उभारण्याच्या अनेक कथा आहेत. या दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येला परतले होते आणि विजय पताका लावून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. याशिवाय याच दिवशी विष्णू देवतेने मत्स्य अवतार धारण केला होता असेही पुराणात सांगण्यात येते. तर सतयुगाचाही याच दिवशी प्रारंभ झाला म्हणून गुढी उभारण्यात येते असंही सांगण्यात येते. गुढीपाडव्याचे आरोग्यदृष्ट्या काय महत्त्व? गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सकाळी मीठ, हिंग, मिरी, ओवा आणि साखर ही कडुलिंबाच्या पानासह वाटून खाल्ली जाते. पित्ताचा त्रास नाहीसा करणे, पचनक्रियेत सुधारणा होणे आणि त्वचेचा रोग बरे करण्यासाठी कडुलिंबाची पाने फायदेशीर ठरतात असं सांगण्यात येते. तसंच शरीराला थंडावा देणारी अशी ही कडुलिंबाची पाने पाण्यात घालून आंघोळ केल्याने आणि खाल्ल्याने आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर असल्याने वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी आरोग्य चांगले राहिल्यास कायम चांगले राहते असे समजून या दिवशी हे खाण्याची प्रथा आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे महत्त्व आहे. काही घरांमध्ये कडुलिंबाची चटणी करून खाल्ली जाते, जेणेकरून आजार दूर राहतील. गुढी कशी उभारावी? सर्वात प्रथम मध्यम उंचीची आणि आकाराची लाकडाची काठी घ्या. या काठीच्या टोकाला तुम्ही एखादा लाल, पिवळा अथवा नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. सोन्याचे अर्थात जरीचे काठ असतील तर उत्तमच.
काळ्या रंगाचा कोणताही कपडा यासाठी वापरू नये. आंब्याची पाने आणि कडुलिंबाची पाने या साडी वा कपड्याभोवती गुंडाळा. त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार याभोवती व्यवस्थित बांधा आणि त्यात साखरेच्या बत्ताशाची माळही अडकवा. त्यानंतर काठीच्या टोकावर पितळी अथवा चांदीचा तांब्या उपडा घाला. त्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनाने आणि अतिशय सन्मानाने आणि आनंदाने तुम्ही उभारा. गुढी उभारण्याची तिथी आणि शुभमुहूर्त. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 वाजता सुरू होईल. त्याचवेळी ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 मार्च रोजी दुपारी 12:49 वाजता संपेल. उदयतिथी हिंदू धर्मात वैध आहे, त्यामुळे गुढीपाडव्याचा सण 30 मार्च रोजी साजरा केला जाईल. गुढीची पूजा कशी करावी? पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे आणि अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला ताज्या फुलांचे तोरण बांधावे. एक वेळूच्या काठीला तेल लावा आणि त्याला स्नान घाला. नंतर त्या काठीच्या टोकाला एक केशरी वस्त्र बांधावे. कलशाला 5 गंधाचे पट्टे ओढावे. त्यावर स्वस्तिक काढावे आणि गजरा बांधावा. नंतर कलश उपडा ठेवा. काठीला आंब्याचे डहाळी, कडुलिंबाचा पाला, फुलांची माळ, बत्ताशाची माळ घातली जाते. घरातून उजव्या बाजूला दिसेल अशा पद्धतीने गुढी उभारावी. हळद कुंकू वाहावे. धूप दीप अगरबत्ती दाखवून पूजा करावी. त्यानंतर नैवेद्य दाखवून गुढीला नमस्कार करावा. गुढी पाडव्याच्या दिवशीच पंचांग वाचन आणि पूजनही केले जाते. सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजण्याचीही प्रथा आहे. आपण नियमित वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करावी. काही ठिकाणी पाटी पूजनाची प्रथा आहे. हा ब्रह्मपूजनाचा दिवस आहे, त्यामुळे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः असे लिहून त्यावर सरस्वती काढण्यात येते आणि पाटीचे पूजन करण्यात येते. गुढीची साडी. अगदी पूर्व परंपरागत गुढीची साडी ही जरीची अथवा काठपदराची नेसवण्यात येत होती. मात्र कालानुसार त्यात बदल झाला. मात्र आजही अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीची साडी गुढीला नेसवण्यात येते. त्यात आता भर पडली आहे ती म्हणजे खणाच्या साडीची. गुढीसाठी खणाची साडी, काठपदराची आणि जरीच्या पिवळ्या, भगव्या, हिरव्या अशा गडद रंगाच्या साडीची निवड सहसा करण्यात येते.
असा रंग निवडण्यात येतो जो आपल्या शरीरात शक्तीचा संचार करू शकतो. गुढीपाडव्यासाठी खास महाराष्ट्रीयन लुक करून घरातील महिला देखील वेगवेगळ्या प्रकारच्या आणि नव्या साड्या परिधान करताना दिसून येतात. तर घरोघरी खास रांगोळीची आरास करण्यात येते. तुम्हाला आवडणारी साडीही तुम्ही गुढीला नक्कीच नेसू शकता. गुढीपाडव्याला गुढीसाठी नैवेद्य काय असावा? सहसा पूर्व परंपरागत पद्धतीनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळी अथवा श्रीखंड करण्याची पद्धत होती, पण काळानुसार यामध्ये अनेक बदल घडत गेले. आजही अनेक घरामध्ये गुढीसाठी नैवेद्य म्हणून श्रीखंड पुरीचा बेत करण्यात येतो, पण तरीही आपापल्या आवडीप्रमाणे या दिवशी घरात गोडाधोडाचा नैवेद्य करण्यात येतो. वरण भात, कोशिंबीर, चटणी, पापड, लोणचे, बटाट्याची भाजी, पुरी, खीर, गोडाचा शिरा, श्रीखंड, पुरणपोळी, घाटलं, साखरभात, पुरण असे अनेक पदार्थ या दिवशी देवासाठी आणि गुढीसाठी नैवेद्य म्हणून दाखवण्यात येतात. आजही खास या दिवशी वेळ काढून घरातच सर्व महाराष्ट्रीयन असे हे खास पदार्थ बनवण्यात येतात आणि गुढीपाडव्याचा हा सण एकत्रितपणे साजरा करण्यात येतो. गुढीसाठी कसे वाढाल नैवेद्याचे ताट? सर्वात पहिल्यांदा ताटामध्ये डाव्या बाजूला दही वाढावं. डाव्या बाजूने सुरुवात करावी. त्याखाली लिंबू, त्याखाली चटणी, लोणचं, कोशिंबीर, तळणातील पदार्थ अर्थात पापड, मिरगुंड हे पदार्थ वाढावेत. त्यानंतर गोड पदार्थ अर्थात खीर, पुरण असे जे गोड पदार्थ असतील ते वाढावेत. तर उजव्या बाजूला प्रथम कोरडी भाजी, त्या खालोखाल रसभाजी, उसळ, पातळ भाजी आणि त्यानंतर कढी अथवा आमटी जे काही असेल तो पदार्थ वाढावा. मध्यभागी सर्वप्रथम मसाले भात अथवा वरण भात, पोळी, मग गोडाचा शिरा असल्यास हा पदार्थ वाढावा. धन्यवाद.